तर या मराठा आंदोलनासाठी अवघ्या आठ तासांची परवानगी देण्यात आलेली आहे. एकोणतीस ऑगस्टला सकाळी नऊ ते पाच वाजेपर्यंत ही परवानगी असेल. अवघ्या आठ तासांमध्ये आंदोलन मधून पर-, परिणाम कसा साधणार असा सवाल आता विचारला जातोय. आंदोलकांच्या संख्येवरही मर्यादा घालण्यात आलेली आहे. आझाद मैदानात अन्न शिजवण्यासही मनाई करण्यात आली. एवढ्या अटी पाळणं आंदोलन पाळून आंदोलन कसं होणार असा सवाल करण्यात आलेला आहे. अटींच्या आडून मनोज जरांगेंची कोंडी होतीये का आणि मराठा आंदोलनाची कोंडी केल्याची चर्चा सध्या सुरू आहे. पोलिसांनी जरांगेंना एक दिवसांची परवानगी दिलेली आहे. मात्र ही परवानगी देताना पोलिसांनी काय अटी शर्ती घातलेल्या आहेत पाहूयात. तर मराठा आंदोलनासाठी अवघ्या आठ तासांची परवानगी देण्यात आलेली आहे. त्यासोबतच अनेक अटी शर्ती लागू करण्यात आलेल्या आहेत. आझाद मैदानामध्ये सकाळी नऊ ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत ही आंदोलन करू शकतात.
पण जर त्यांनी आम्हाला परवानगी दिली, सरकारने पण आणि न्यायालयाने पण, आम्ही मनापासून त्यांचं स्वागत करतो, कौतुक करतो आणि आभारही मानतो. पण आम्हाला जर एका दिवसाची परवानगी दिली तर एका दिवसात मागण्याची अंमलबजावणी करा लगेच, नसता मी जोपर्यंत अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत बसणार आहे. मात्र बाकीचे काय रूल त्यांनी घातलेत ते मी संध्याकाळी शिवनेरी गडावरती बघतो, त्यानुसार मराठा समाज आम्हाला आडमुठेपणा करायचा नाही, काही करायचं नाही, त्या सगळ्या नियमाचं शंभर टक्के आम्ही पालन करणार.
अटी शर्ती नेमक्या काय आहेत ते पाहूयात.
जरांगे पाटील यांना एक दिवस आझाद मैदानात आंदोलन करण्याची परवानगी देण्यात आली आहे. आंदोलनासाठी आझाद मैदानात पाच हजार लोकांनाच येता येणार आहे. सकाळी नऊ ते संध्याकाळी सहा पर्यंतच आंदोलन करण्याची परवानगी देण्यात आली आहे. शनिवार, रविवार व शासकीय किंवा सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी परवानग्या देण्यात येणार नाहीत. मुख्य आंदोलकांसोबत फक्त पाच वाहनांनाच आझाद मैदानापर्यंत जाण्यास परवानगी असेल. पोलिसांनी निर्देशित केलेल्या Shivdi, A shed, cotton green परिसरात वाहनांच्या पार्किंगची सोय करण्यात आली आहे. परवानगी घेतल्याशिवाय ध्वनिक्षेपक, सार्वजनिक प्रचार यंत्रणा किंवा गोंगाट करणाऱ्या उपकरणांचा वापर करता येणार नाही. आंदोलनात सहभागी लोकांना आंदोलनस्थळी अन्न शिजवता येणार नाही, कचरा करता येणार नाही. गणेशोत्सव असल्यामुळे आंदोलकांमुळे वाहतुकीला कोणताही अडथळा होता कामा नये. आंदोलनात लहान मुलं, वृद्ध आणि गरोदर महिलांना सहभागी होता येणार नाही.
Zee चोवीस तास.